देवाजवळ उपासना कधी पोहचते? जय sadguru. उपासना देवाजवळ कधी पोहोचते? आपण रोज देवपूजा करतो, मंत्र म्हणतो, भजन गातो, व्रतवैकल्य पाळतो, पण कधीतरी हे मनात येतं की खरंच माझी उपासना देवाजवळ पोहोचते का? तर बंधूंनो, आज आपण हेच पाहणार आहोत की देवाजवळ खरी उपासना कधी पोहोचते. उपासना म्हणजे काय? उपासना म्हणजे उप अधिक आसन, म्हणजेच देवाजवळ बसणं. म्हणजेच आपल्या अंतःकरणातून जेव्हा आपण देवाशी एकरूप होतो तेव्हाच खरी उपासना होते. फक्त हात जोडणं, अगर देहान नमणं म्हणजे उपासना नाही. मन, वाणी आणि कर्म यांचा त्रिवेणी संगम झाला तेव्हा खरी उपासना देवापर्यंत पोहोचते. मन शुद्ध असेल, भावना पवित्र असतील, अहंकार नसेल तर ती उपासना थेट परमेश्वराच्या चरणी पोहोचते. काही वेळा आपण पूजा करताना केवळ रुटीन म्हणून करतो, हात चालतात, ओठ मंत्र म्हणतात, पण मन कुठे असतं? बाजारात, ऑफिसमध्ये, मोबाईलमध्ये. अशा वेळी उपासना बाह्य कृतीपुरती उरते, ती अंतःकरणातून येत नाही. पण जर एका क्षणासाठीही तुम्ही पूर्ण श्रद्धेने, समर्पणाने डोळे मिटून मन देवाच्या चरणी अर्पण केलं तर त्या एका क्षणाची उपासना हजारो यंत्रवत पूजापेक्षा अधिक प्रभावी ठरते. संत तुकाराम महाराज म्हणतात, मन बांधावे एकतारी, तैसेची ठेवावे हरिचारी. मन एका ठिकाणी बांधायचं आणि ते म्हणजे हरिचरणी. त्याशिवाय उपासना फक्त विधी ठरते, साधना होत नाही. देवाजवळ उपासना तेव्हाच पोहोचते जेव्हा ती अहंकाराशिवाय, लोभाशिवाय, अपेक्षाशिवाय केली जाते. देवा मला हे दे, ते दे असं नाही, तर देवा मला तोच मिळू दे अशी आस असेल तेव्हा ती खरी उपासना. एक उदाहरण घ्या. एक बाळ आईला मिठी मारतं, त्याला काही हवं असतं का? नाही. तसंच जर आपण देवाला मिठी मारली, त्याच्या प्रेमात आकंठ बुडालो तर देव म्हणतो, अरे हाच तर माझा खरा भक्त. म्हणून मित्रांनो, उपासनेला फॉर्म, विधी, पैसा, मोठे मंदिर लागत नाही. लागतो तो फक्त शुद्ध भाव, निस्वार्थ प्रेम आणि मनाचा पूर्ण समर्पण. अशी उपासना थेट पोहोचते देवाच्या चरणांशी आणि देव म्हणतो, तू माझा आहेस. अशा परमार्थिक विचारांसाठी परमार्थ वाचन यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा संदेश इतर भक्तांपर्यंत पोहोचवा.